मस्त आहे का मामी आयडिया तुझी खूप ह्या अंजोर आर्ट गॅलरीची आणि अमेझिंग आहे.
<laughs>
हे कोणाचे पेंटिंग आहे सगळे? हे कोणी काढलेलं?
ह्या मनोहर देशपांडे म्हणून माझा मामेभाऊ पण आहे तो, आणि पुण्यातच वास्तव्य आहे त्याचं.
हां,
तिथे पुण्यात एक्झिबिशन्स पण झालेले आहेत त्याचे.
ओके.
वंडरफुल लँडस्केपिंगसाठी तो प प्रसिद्ध आहे.
ओ मस्त आहे, खूपच छान आहे. आणि हा हे
हे तर प्रसिद्ध चित्रकार जगदविख्यात मुरली लाहोटींनी काढलेला हा गणपती आहे. आणि तो खास इथे लावण्याचं प्रयोजन म्हणजे आज आपलं एक अनौपचारिक उद्घाटन झालेलं आहे कला प्रदर्शनाचं.
हम्म. हम्म. हा,
त्यामुळे गणपतीच्या सारखी कला कलेची देवता आहे ती, आणि त्यामुळे आपण तो फोटो चित्र तिथे लावलं आहे.
बरोबर आहे.
हे प्रतिभा महाजन म्हणजे माझी मोठी बहीण होती, ती आज आपल्यामध्ये नाही आहे, पण तिने अजिंठा अप्सराचं काढलेलं हे चित्र आहे.
हम्म. मस्त आहे, छान.
आणि ही मधुबनी आर्टिस्टकडनंच मी घेतलेली पेंटिंग्ज आहेत.
हम्म. आणि तू हे पुढे कसं अ, तुझे प- काय प्लॅन्स आहेत की काय करणार आहेस तू इथं?
पुढचा तर काही प्लॅन नाही आहे अजून, आधी अगदी सुरुवात आहे ही, आणि अतिशय सहज म्हणून आम्ही हे घरामध्ये सगळं तयार केलं एक पंधरा वीस दिवसाखाली. आणि गजाननराव, उषात्या, चित्राताई आणि तुम्ही सगळे मेढेकर भाऊजी सगळे आल्यामुळे एक वेळेवर सुचलेली ही कल्पना आहे की याचं आपण यांच्या हस्तेच उद्घाटन करावं.
मस्त आहे, मस्त आहे कल्पना. हो.
खरं म्हणजे घरगुती ह्याला असं उद्घाटनाची उपचार करण्याची गरज नाही आहे, पण त्याच्यातनं एक छान असा कलात्मक आणि छान असा माहोल मात्र नक्कीच तयार झाला.
हम्म. सुरुवात, छान सुरुवात. हम्म. हम्म.
ही चित्र जी आहेत ही कविता महाजन प्रसिद्ध साहित्यिक, जी आज आपल्यामध्ये नाही आहे दुर्दैवानी, आणि चित्रकार, मोठ्या बहिणीची मुलगी जे अजिंठा अप्सरा हे जे चित्र काढले हे तिच्या आईचं चित्र आहे. आणि हे तिने काढलेले कुहू ही तिची मल्टीमीडिया कादंबरी होती, तर त्या कादंबरीसाठी तिने हे चित्र काढलेले आहेत. आणि त्याच्यातली जवळजवळ तीन चित्र माझ्याकडे आहेत.
हे पाय खाली
कुहू
हम्म.
या या कुहू पुस्तकातलीच ही चित्र आहेत. आणि हे तिनेच मला गिफ्ट दिलेलं आदिवासी वारलींनी उसगावच्या काढलेलं पेंटिंग आहे. म्हणजे प्रॉपर आदिवासी लोकांनीच काढलेलं हे वारली पेंटिंग आहे.
हम्म. वारली वारली.
हां. अजून म्हणजे माझा मुलगा प्रतीक दंडारे हा एक बाल कलाकार म्हणून खूप चांगलं काम त्यांनी केलं होतं. एकोणीसशे सत्त्याण्णवला त्याचं तो तिसरीत असताना कला प्रदर्शन सोलो एक्झिबिशन भरवलं होतं. तर त्या एक्झिबिशनमध्ये त्यांनी खूप श शंभर सव्वाशे त्याचे पेंटिंग लावलेले होते. लोकमतच्या दैनिक लोकमतच्या फ्रंट पेजवरती त्याची बातमी आणि त्याचं चित्र छापून आलं होतं. आणि विशेष म्हणजे आम्हाला ह्याची आयडिया पण नव्हती. जेव्हा घरी वृत्तपत्र आलं तेव्हा आम्हाला ते दृष्टीपथात आलं की अरे हे पत्रकारांनी हे पेंटिंग आपल्या याच्यावर टाकलेलं आहे. आणि मला वाटतं तेव्हा संपादक होते वाघोलीकर, सुभाष वाघोलीकर, तर ते पण उद्घाटनाला आले होते त्याच्या प्रदर्शनाच्या. तर वृत्तपत्रात हे आलेले त्याची सगळी कात्रणं वगैरे वेगवेगळ्या विविध वृत्तपत्रात, रेडिओवर पण बातम्या आल्या होत्या. ही त्यांनी काही काढलेली चित्र, खूप सारी त्याचे पेंटिंग्ज आहेत, ते परत कधीतरी लावण्याचा योग येईल तेव्हा लावेल. आणि हे माझे मिस्टर अशोक दंडारेंनी काढलेलं मधुबनी पेंटिंग आहे.
सगळे घरातलेच कलाकार आहेत.
हे करोनाच्या काळात त्यांना चित्र काढायला लावले होते, त्याचा तो फायदा आहे.
सगळे
ते क्रेडिट स्वतः लावलं मी मी करायला लावलं.
हे माझे वडील कलामहर्षी त्र्यंबक वसेकर, ज्यांच्या प्रेरणेतूनच आजचा हा दिवस उगवला असं मला वाटतं. की माझी आई जिची खंबीर साथ वडिलांना कायम लाभलेली आहे.
त्यांची इच्छा असेल.
जवळजवळ दहा लाख विद्यार्थी त्यांचे अभिनव चित्रशाळेच्या परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले आहेत. आणि त्यांच्यावरती नुकताच आम्ही ग्रंथ प्रकाशित केला होता, त्याला सव्वीस नोव्हेंबरला आत्ताच्या दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे माझी बहीण चित्रलेखा मेढेकर हिने काढलेलं चित्र आहे. आणि या चित्राचं वैशिष्ट्य म्हणजे हे मधुबनी चित्रकला प्रकारातलं आहे. आणि ही जी मागे बसलेली आई आणि मुलगी दाखवली आहे ती मला त्याच्यात मला माझी आई दिसते आणि ही मी जी बसली आहे ती मी मी स्वतः वाटते, कारण माझेही असेच लांब सडक केस होते. <laughs> आणि हे वडिलांचं पोर्ट्रेट चित्रकार नवनाथ क्षीरसागर यांनी काढलं होतं. तेच आपण आपल्या कलामहर्षी त्र्यंबक वसेकर एक ध्यास पर्व या ग्रंथासाठी मुखपृष्ठ म्हणून घेतलेलं आहे. आणि आज उपस्थित असलेले हे सगळे आमचे कौटुंबिक असा हा छोटासा सोहळा झालेला आहे.
उषाताईंचा खास
आणि उषाताईंचे आभार, आमच्या वैशा वैशालीचे आभार, आभार नाही मानत, तिला हक्काने मी सांगू शकते.
उषाताईंचा खास आभार. वैशू नाही, या गॅलरीसाठी गॅलरीसाठी आलं आभार.
हे प्रकाशित केलेला हा ग्रंथ आहे. याचं प्रकाशन सव्वीस नोव्हेंबरला गोविंदभाई श्रॉफ कला अकादमीत औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला मागच्या वर्षी झा दोन वर्षापूर्वी झालं होतं. आणि याचं संपादन मी स्वतः आणि माझे पती अशोक दंडारे आम्ही दोघांनी मिळून त्यामागे आमच्या परीने जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढा त्याच्यासाठी प्रयत्न करून केलेला आहे. आणि हे सगळे आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोक आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आता असा
शुभ हे बघ, आणि शुभ कार्यासाठी गणपतीचा उल्लेख केला आणि याचं उद्घाटन सुद्धा गजाननाच्या हस्ते
हां हां क्या बात है. हा गजानन राजहंसच्या हस्तेच त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
आहे हो,
हा काय किती किती दुग्ध शर्करा योग आहे.
दुग्ध शर्करा योग आहे.
आणि खूपदा आपल्याला खूप फॉर्मल गोष्टी करतो आपण, पण हे इन्फॉर्मली सहज जुळून आलेली घटना खूपच काहीतरी एक मला वाटतं खूप दिवस ऊर्जा देऊन जाईल आता आम्हाला. आणि त्यामुळे हे सगळं तुम्हालाही आम्ही आमच्यामध्ये सामावून घेतो आहे की तुम्ही कोणी नसलात तरी तुम्ही आमच्यासोबतच आहात.
पण नेमका तुझाच फोटो नाही ना.
नाही, आता ही आर्ट गॅलरी सुरू ठेवायची आहे.
कंटिन्यू हा ठेवायची तेच.
हां, आणि पहिलं प्रदर्शन चित्रा मा चित्रलेखा मेढेकर म्हणजे माझी बहीण चित्रा मेढेकरचं, चित्राताईचं भरवायचा मानस आहे.
हा. हो, सुरुवात करून टाकू आपण.
वा. Clap, clap, clap.
उत्तम प्रकारे झालाय म्हणून.
उत्तम प्रकारे झाले म्हणे.
आवडला का तुम्हाला हा उपक्रम?
तास तासानी लावा तुम्ही, तासानी एक तास पंधराशे.
एवढा छान उपक्रम, एवढा छान उपक्रम ना आई वडिलांची दोघांची.
हो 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 ते.
पण ती म्हणजे सांगायला मला असं आवडतं की अशोकरावमध्ये सुद्धा चित्रकला खूप सहजता आहे त्यांच्या काढण्यामध्ये.
अशोकरावांमध्ये आलेले.
अरे हो, आम्ही म्हणजे त्यांचा.
मग आता हे बघ ना.